C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
पंडितराव देशमुख यांच्या नगराध्यक्षपदासाठी संभाव्य उमेदवारीचे मुस्लिम समाजाकडून स्वागत. पंडितराव देशमुख यांच्या नगराध्यक्षपदासाठी संभाव्य उमेदवारीचे मुस्लिम समाजाकडून स्वागत. नगर परिषद निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यानंतर शहरातील राजकारणामध्ये चांगलाच रंग चढलाय. भारतीय जनता पार्टीद्वारा कुणाच्याही नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. याला मतदारांमधून प्रतिसाद मिळत असून मुस्लिम समाजामध्ये पंडितराव देशमुख यांच्या संभाव्य उमेदवारीचे स्वागत करण्यात येत आहे. आमदार श्वेता महाले यांच्या कारकिर्दीत Chikhli शहरातील मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला असून यामध्ये शादीखानासह प्रभागातील रस्ते व आरोग्य शिबिर, विविध योजनांचा लाभ यांचा समावेश आहे. त्यामुळे या निवडणुकीत मुस्लिम समाज मोठ्या संख्येने भाजपच्या पाठीशी उभी राहणार आहे, यात शंकाच नाही. आज दमदार दावेदार पंडितराव देशमुख यांनी बाबू लॉज चौक, डी पी रोड या भागातील मुस्लिम नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी त्यांचे मुस्लिम बांधवांनी स्वागत करत आश्वासित केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. C C N न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
अस्सलाम वालेकुम, आदाब। सभी Chikhli के तमाम नागरिकों से मैं विनंती करता हूं, खासकर मुस्लिम भाइयों की तरफ से, कि आदरणीय पंडित दादा देशमुख इनको भाजपा की तरफ से नगर अध्यक्ष पद का टिकट मिलना चाहिए। और इसकी वजह यह है, मैं उन्नीस सौ बयानवे से Chikhli में रहता हूं, लेकिन चालीस साल से दादा का संबंध बीजेपी से रहा है। बहुत ही ईमानदार कार्यकर्ता है भाजपा के, एक निष्ठ कार्यकर्ता है और मुस्लिम भाइयों के प्रति उनकी जो भावनाएं है ये बहुत अच्छी रही हमेशा के लिए। तो मैं आप सभी से पा, पार्टी के जो मुख्य है इनसे भी विनंती करता हूं कि दादा को बीजेपी की तरफ से नगर अध्यक्ष पद का टिकट प्रदान करें और दादा को इस नगरी की सेवा करने का मौका दें।
अस्सलाम वालेकुम, मैं Chikhli से ज़हीर भाई। मेरा कारोबार भंगार का था, छोटा कारोबार था मेरा एक ज़माने में। आज से बीस पच्चीस साल पहले मैं हथगाड़ी के ऊपर भंगार का हथगाड़ी का धंधा करता था। मैं दादा मेरे को दादा से मैं जुड़ा, दादा से मैं जुड़ने के बाद दादा ऐसी में आगे हम बटते थे, मुलाकात होती थी हमारी। दादा ने मेरे को छोटी सी बैंक की सीसी करके दी थी एक केस। तो आज मेरा कारोबार दादा के दादा की कृपा से आज मेरा कारोबार मेरा खुद का एक बड़ा कारखाना मैंने खड़े करा है कपाट का, महाराष्ट्र कपाट कारखाना और भंगार का व्यवसाय मेरा बहुत बड़ा कारखाना आज दादा के मेहरबानी की वजह से खड़ा हुआ है।
भारतीय जनता पार्टी की तरफ से पंडित दादा देशमुख को टिकट मिलना चाहिए. पूरा मोमेडियन समाज उनके तरफ से है और रहेगा.
येत्या महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवड निवडणुका होऊ घातलेल्या आहे. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडे मी उमेदवारी अर्ज केलेला आहे. पक्षश्रेष्ठी आणि माननीय आमदार shwetatai mahale Patil यांच्या माध्यमातून मला तिकीट मिळेल अशी आशा आहे. मी आज डी पी रोड आणि या चिखलीतील मुस्लिम बांधवांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहे. त्यांच्याकडून मला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या निवडणुकीत मला संधी मिळाली तर मी चिखलीकरांची अतिशय चांगली सेवा माननीय आमदारांच्या विकास पर्वामध्ये त्यांच्या सूचनेवरून अतिशय चांगल्या प्रकारे या चिखलीत रस्ते असतील, नाल्या असतील, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, त्याचप्रमाणे रहदारीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा सुकर आणि चांगला करण्यासाठी मी त्या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करेल अशी या माध्यमातून मी ग्वाही देतो. पक्षश्रेष्ठी माझ्या अर्जाचा, माझ्या अनुभवाचा, माझ्या एकंदरीत तीस पस्तीस वर्षापासून मी जे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे त्या सेवेचा नक्की विचार करतील आणि मला संधी देतील याची मला खात्री आहे.